देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेबांनी दिली शेतकऱ्याला आता मोठी बातमी. Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होणार, त्याची तारीख आता फिक्स झालेली आहे, अशी माहिती स्वतः बघा देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांनी स्वतः दिली आहे. काय म्हणाले आहेत ते बघा. या ठिकाणी हप्त्याला मागच्या वेळेस देखील उशीर झाला होता, त्यामुळे आता अर्जंट निर्णय जारी केलेला आहे. म्हणजे की शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल दोन हजार रुपये Pm किसान योजनेच्या माध्यमातून आज जमा होत आहे शेतकरी बांधवांनो. तर त्याचसोबत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी देखील आज बँकांना आदेश दिले, म्हणजे की आज देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये टोटल दोन हजार रुपये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता असे टोटल मिळून चार हजार रुपये रक्कम आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे, अशी माहिती आत्ताच्या ठिकाणी मीडियाच्या माध्यमातून पाच मिनिटांपूर्वी आलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, परंतु एक अडचण आहे, हे पैसे सर्व जिल्ह्यांमध्ये आज मिळणार नाही. काही ठराविक पात्र शेतकऱ्याला आणि काही ठराविक जिल्ह्यांमध्येच हा जो काय हप्ता आहे तो आता मिळणार आहे. चला तर पाहून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये ही रक्कम मिळत आहे. तर मग शेतकऱ्यांची आता सर्वात मोठी बातमी ही अक्षरशः पेपरलाच आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता बघा, या हप्त्याची तारीख आता या ठिकाणी जाहीर झालेली आहे. तुम्ही लाईव्ह स्वरूपात आता या ठिकाणी पेपर पाहू शकता. त्या पेपरमध्ये स्पष्टपणे आज बातमी आलेली आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो बघा, तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता व Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता या ठिकाणी एवढ्या लवकर का येत आहे बघा, याचे देखील कारण सांगण्यात आले आहे. शासनाने सांगितले आहे की या ठिकाणी हप्ता का लवकर येत आहे ते देखील या ठिकाणी शासनाने असे स्पष्टपणे सांगितलं आहे. चला तर या ठिकाणी तो पेपर या ठिकाणी आपण सध्या पाहत आहोत. बघा, त्या पेपरच्या माध्यमातून आपण आता जाणून घेऊया की नेमकं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये हप्ता एवढ्या लवकर का जमा होतोय. आता ही सर्वात मोठी गुड न्यूज तुम्हाला सर्वात प्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, लाईव्ह प्रूफ तुम्ही आता या ठिकाणी पाहू शकता की Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता बघा आज दुपारी शेतकरी बांधवांनो, आज दुपारी बघा चार ते पाच वाजेपर्यंत बघा किंवा वाजल्यानंतर बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार आहे. इकडं रिमोट दाबला की तिकडं तुमच्या खात्यामध्ये हस्तांतर होणार आहे. आता काही शेतकरी असे म्हणणार की Pm किसान योजनेचा हप्ता सर्व देशामध्ये वितरित होतो, परंतु नाही, त्या बैठकीमध्ये आता या ठिकाणी निर्णय झालेला आहे की या ठिकाणी नमो शेतकरी योजना व Pm किसान योजना दोन्ही योजनेचे हप्त्याचे वितरण या ठिकाणी एकाच रिमोटमध्ये होणार.
त्यामुळे या ठिकाणी टोटल या ठिकाणी दोन टप्पे करण्यात आलेले आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, पुढील हप्ता सरकारच्या माध्यमातून तुम्हाला लवकर येत आहे ही माहिती आता कळविलेली आहे. कारण तुम्हाला हप्ता मिळणार ही अगदी साक्षरश बातमी आज पेपरमध्येच आलेली आहे. आता या ठिकाणी शेतकरी बांधवांनो, हप्ता लवकर का येत आहे याच प्रश्नाचे उत्तर देखील लगेच आपण पुढे पाहून घेऊया. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी खुशखबर पण आलेली आहे. बघा, ही तर आनंदाची बातमीच आहे. आज तुमच्या खात्यामध्ये दोन्ही हप्ते जमा होत आहे, परंतु एक खुशखबर सुद्धा आता आलेली आहे. ती म्हणजे आता बघा, Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता व नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता बघा या ठिकाणी शेतकरी बांधवांनो दोन ते तीन या ठिकाणी तासांमध्ये तुम्हाला मिळत आहे. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो एक खुशखबर आलेली आहे, ती खुशखबर आपण या ठिकाणी पाहून घेऊया. बघा, शासनाचा महत्त्वपूर्ण निर्णय या ठिकाणी आता जाहीर झाला आहे. जी महत्त्वाची बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, तुम्हाला या ठिकाणी नमोचा हप्ता मिळाला आणि बघा अगोदर दोन ऑगस्ट रोजी Pm किसान योजनेचा देखील तुम्हाला हप्ता मिळाला होता. तर मग शेतकरी बांधव असे संभ्रमामध्ये आहे की एवढ्या लवकर आम्हाला हप्ता का मिळत आहे. चांगलीच गोष्ट आहे, जर हप्ता एवढ्या लवकर मिळत आहे तर चांगलीच गोष्ट आहे, परंतु शेतकऱ्याचा संभ्रम आता अगदी एका मिनिटामध्ये दूर होणार आहे. परंतु आता शेतकरी बांधवांनो, हा हप्ता लवकर का येत आहे? शेतकऱ्याला खुश करण्यासाठी. बघा शेतकरी बांधवांनो, शेतकऱ्याला खुश करण्यासाठी ही महत्त्वाची माहिती देण्यात आली आहे. म्हणजे बघा, याचे कारण असे आहे की ऐन टायमाला बघा सरकारकडे निधीची कमतरता असते, त्यामुळे हा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता बघा, दोन टप्प्यामध्ये म्हणजे की एकाच रिमोटच्या माध्यमातून शेतकऱ्याला आता दोन्ही हप्ते पुरविले जाणार आहे. म्हणजे की नमोचे पण आणि पी एमचे पण असे टोटल चार हजार रुपये येणार आहे. बघा शेतकरी बांधवांनो, मंत्रिमंडळाची मागे बैठक पार पडली होती, त्या बैठकीमध्ये हा मोठा निर्णय झाला आहे की तुमच्या खात्यामध्ये निधी थेट आता जमा करण्यात येणार आहे. याचे कारण असे आहे बघा, केंद्र आणि महाराष्ट्र. बघा, केंद्रामध्ये पण आता बी जे पीचे सरकार आहे आणि महाराष्ट्रामध्ये पण या ठिकाणी देवेंद्र फडणवीस म्हणजे की बी जे पीचं सरकार आहे. तर हे दोन्ही सरकार एक असल्यामुळे या दोघांचा निर्णय एक झालेला आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये आता निधी जमा होत आहे. शेतकऱ्याला बघा थोड्याच वेळामध्ये आता या ठिकाणी आधार मिळणार आहे. शेतकरी बांधवांनो बघा, आता मोठा निर्णय आज जाहीर करण्यात आला आहे. मग शेतकरी बांधवांनो बघा, आता एकवीसवा हप्ता प्लस आठवा हप्ता असे टोटल तुम्हाला चार हजार रुपये मिळणार.
त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एक गिफ्ट पण मिळणार आहे. बघा, ते गिफ्ट म्हणजे आठ हजार रुपये तुम्हाला मिळणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्याला आठ हजार रुपये मिळणार आहे? ज्या शेतकऱ्यांचे हप्ते रखडलेले आहे त्यांना टोटल आठ हजार रुपयाचं गिफ्ट मिळणार आहे. म्हणजे बघा, जर तुमच्या इथून मागायला जर हप्ते रखडलेले असतील तर तुम्हाला या ठिकाणी टोटल आठ हजार रुपये आणि जर तुमचा एक पण हप्ता रखडलेला नसेल तर तुम्हाला चार हजार रुपये. ही बातमी आता डायरेक्ट पेपरला त्या ठिकाणी आलेली आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही पेपर स्वतः पाहू शकता. शेतकरी बांधवांनो, बघा, आपला महाराष्ट्र राज्यामध्ये बघा या ठिकाणी छत्तीस जिल्हे आहे आणि या छत्तीस जिल्ह्यामध्ये दोन टप्पे करण्यात आलेले आहे. Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा बघा या ठिकाणी आठवा हप्ता. म्हणजे की तुम्हाला आता दु बघा दुपारी दोन ते तीन तास बघा शेतकरी बांधवांनो या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येणार आहे. चला तर ते महत्त्वाचे जिल्हे पाहून घेऊया आणि जाणून घेऊया कोणत्या जिल्ह्यामध्ये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये आज निधी रक्कम जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधवांनो या ठिकाणी जो काय Pm किसान योजनेचा एकवीसवा हप्ता आहे बघा शेतकरी बांधवांनो या ठिकाणी याच्यावर काम सुरू आहे हे सोडण्यामुळे बघा. परंतु बघा आता निर्णय जारी झालेला आहे, आता शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, पुढील हप्ता दोन ते तीन तासामध्ये सोडण्यात येणार आहे. एकाच वेळी बघा शेतकरी बांधवांनो, एकाच वेळी सर्व जिल्ह्यांमध्ये पैसे सोडायला काही तरी तांत्रिक अडचणी येतात, त्यामुळे सरकारने ही मोठी माहिती आज पेपरच्या माध्यमातून बघा सर्व शेतकऱ्याला दिली आहे. तुम्ही सुद्धा स्क्रीनवर पाहू शकता की पेपरला बघा ही बातमी आज आलेली आहे. चला तर ते जिल्हेच पाहून घेऊया ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आज निधी जमा होत आहे. बघा, आज ज्या अठरा जिल्ह्यामध्ये पैसे सोडण्यात येत आहे त्याची सविस्तर यादी सरकारने दिलेली आहे. या अठरा जिल्ह्यामध्ये नमो शेतकरी योजनेचे दोन हजार रुपये आणि Pm किसान योजनेचे दोन हजार रुपये असे टोटल चार हजार रुपये खात्यामध्ये येणार आहे. अनेकदा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वेळेवर निधी उपलब्ध होत नाही, त्यामुळे आज महत्त्वाचा निर्णय जाहीर झालेला आहे. आता जास्त टाईम न लावता शेतकरी बांधवांनो बघा आपण लगेच ते जिल्हे पाहून घेऊया. सरकारकडे निधीची कमतरता आता सध्या नाही, आता कसल्याही प्रकारे अडचण नाही, त्यामुळे ही बातमी आता शंभर टक्के खरी आहे. तुमच्या खात्यामध्ये बघा आज निधी जमा होत आहे असं शासनाने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, जे काय दोन्ही भाजप सरकार आहे या दोन्ही भाजप सरकारच्या माध्यमातून तुम्हाला निधी आता जमा होत आहे असे या ठिकाणी शासनाने स्पष्टपणे सांगितलं आहे. काही अडचणी आता येणार नाही.
बघा शेतकरी बांधवांनो, तुम्हाला एस एम एस एस पण आज येणार आहे. बघा, रक्कम जमा झाली की नाही याचा एस एम एस एस होऊ शकतो तुम्हाला दोन तासाने त्या ठिकाणी येऊ शकतो. चला तर ते जिल्हे पाहून घेऊया ज्या जिल्ह्यामध्ये आज निधी जमा होत आहे. परंतु त्या अगोदर शेतकरी बांधवांनो, काही अशा महत्त्वाच्या ठराविक बँके आहे ज्या बँकेमध्ये आज पैसे जमा होत आहे. तर सर्वात प्रथम बँक आहे पोस्ट ऑफिस बँक म्हणजे की डाक विभाग. त्यानंतर शेतकरी बांधवांनो बघा, bank of Maharashtra, Kotak Mahindra bank, H D F C bank, त्यानंतर कॅनरा बँक. बघा शेतकरी बांधवांनो, त्यानंतर central bank of India, Indian overseas bank, बघा Indian bank, Punjab national bank. बघा ह्या महत्त्वाच्या बँके आहे ज्या बँकेमध्ये आज निधी जमा होत आहे. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो, ते कोणते महत्त्वाचे जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये निधी आज या ठिकाणी तुम्हाला मिळत आहे. बघा तर त्याच जिल्ह्याचा समावेश आज झालेला आहे. तर बघा, चार हजार रुपये निधी येणार आहे. पुणे आहे, नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर म्हणजेच की औरंगाबाद, जालना, बीड, लातूर, नांदेड, परभणी, हिंगोली, धुळे, नंदुरबार, सांगली, सातारा, कोल्हापूर, रायगड, पालघर आणि ठाणे या अठरा जिल्ह्यांमध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे असं शासनाने स्पष्टपणे आज सांगितलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, एक मोठी अट घालण्यात आलेली आहे. ते महत्त्वाची अट अशी आहे, शेतकऱ्यांना आता फार्मर I D card काढून ठेवावं लागेल असं नरेंद्र मोदीजी साहेबांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. जर तुम्ही काढलं नसेल तर पटकीन काढून घ्या आणि तुमच्या अकाउंटची के वाय सी करा, मग कसल्याही प्रकारे अडचण येणार नाही. टोटल चार हजार रुपयांची रक्कम तुम्हाला आता जमा होत आहे असं शासनाच्या माध्यमातून आता सांगण्यात आलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती आजची सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.